मंजूर करूया आणि आपण ही योजना राबवूया. दुसऱ्या दिवशी ह्यांच्या पोटात गोळा उठला आणि कोर्टात गेले हे काँग्रेसवाले, हे महा आघाडीवाले. कोर्टात स्टे आणायचा त्यांनी प्रयत्न केला, ही डुप्लिकेट आहे, पैसा नाही तरी करतायत, काय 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 मांडलं असेल त्यांच्या वकिलांना, त्यांना काय तो फी मिळाली तो मांडणारच आहे. कोर्टानं स्पष्ट सांगितलं ही भावाची भाऊबीज बहिणीला आहे, त्याबद्दल ही कॅन्सल करता येत नाही, त्यांचा अर्ज फेटाळून लावला. आता बहिणींना माझं आव्हान आहे, आता मतदान मागा येतील तुमच्याकडे, कोण उमेदवार मला माहित नाही आहे, पण त्यांना असं विचारा की तुमच्या पोटात गोळा का उठला, आमच्या 1500 रुपये तुम्ही का उठला आणि आता मत मागायला कशाला आला? मुद्दा आहे ना. आम्ही जवळजवळ 2 कोटी 80 लाख माझ्या लाडक्या बहिणीचं हे पेमेंट आम्ही जगाला एक बटनामध्ये सगळ्यांना केलं, आम्ही पाठवून दिलं. राजीव गांधी एकदा म्हणून गेले होते की देशामध्ये असं चालतं की 100 रुपये निघाले की 10 रुपये फक्त गावात पोचतात, ते म्हणले होते. हे मी कुठं वाचले. पण आज मोदी साहेबांनी काय केलं, जे ठरलं तिथं बटन दाबले, खाट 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 पैसे, शेतकऱ्यांचे पैसे असू द्या, माझ्या लाडक्या बहिणीचे पैसे असू द्या, सगळे पैसे जागेवर येत आहेत तुमचे. कोण दलाल नाहीये, कोण कमिशनवाला त्यामध्ये ठेवला नाही ते. म्हणजे अशी जर गोष्ट असेल, सगळी केली असेल. आज लाडक्या बहिणीचं झालं, लाडक्या भावांसाठी पण आपण केलं. किसान सन्मान योजना, पंतप्रधान किसान सन्मान योजनेचे 4000 तुम्हाला मिळाले की नाही दिवाळीच्या अगोदर? मिळाले का नाही मागं? आणखीन एक आम्ही तुमच्यासाठी केलं, शेतकरी थोडा सक्षम झाला पाहिजे, चांगला झाला पाहिजे, त्यासाठी त्यांचे वीज बिल माफ केलं पाहिजे, म्हणून आम्ही 3ची मोटर, 5ची मोटर आणि 7.5ची मोटर आम्ही ह्याचं वीज बिल सगळं माफ करून टाकलं. ज्याचं बिल मागं जर ड्यू असेल ते पण माफ केलं आम्ही. आणि हे बिल 29 सालापर्यंत 5 वर्षासाठी आम्ही तिचे अग्रीमेंट केली आणि त्याचा आम्ही GR काढला. आज किती मोठा शेतकऱ्याला दिलासा झाला. 1 रुपया इन्शुरन्स आम्ही काढला, बाकीचे पैसे सगळे शासनाने भरले. शेतकऱ्याचा इन्शुरन्स 1 रुपयात आम्ही काढायला सुरू केली. बाकीचे पैसे काय असतील 3, 3.5, 450 रुपये काय असेल ते पैसे शासनाने सगळे भरले. अशा लाखो लोकांच्या शेतकऱ्यांचे पैसे आपण भरले आणि शेतकऱ्याला आधार द्यायचा प्रयत्न केला. आज आपण म्हैसाळ योजनेवर खूप आपण अवलंबून आहोत. मध्यंतरी असा उन्हाळा पडला, असा उन्हाळा पडला की मला असं वाटत होतं की बाताचा दुष्काळ येतोय काय परत. परिस्थिती होती ती, होते ना परिस्थिती.
जर म्हैसाळ आम्ही चालू केलं नसतं तर माझ्या सगळ्या शेतकऱ्याच्या बागा गेल्या असत्या, जनावर गेली असती, शेतकरी माझा पाहुण्याकडे शिफ्ट झाला असता, अशी परिस्थिती झाली असती. पण शेवटी मनानं ठरलं की नाही, आपण पालकमंत्री आहोत, आपण एक मंत्री आहोत, ह्या विधानसभेचे आपण क्षेत्राचे आमदार आहोत, आपण असं वाऱ्यावर शेतकऱ्याला सोडून चालणार नाहीये. सगळे माझे जी पदं होती सगळी पणाला लावली आम्ही आणि म्हैसाळ पाणी चालू केलं मागल्या जानेवारी 2023ला. आज तागायत पंप चालू आहेत, 1.5 वर्ष झालं ही पंप चालू आहेत. काय सांगताय तुम्ही, तुमची लायकी आम्हाला सांगत आहे. तुम्ही आतापर्यंत काय करत होता काँग्रेसवाले, राष्ट्रवादीवाले? एक महिना अगोदर पाणी सोडायचं, निवडणूक आली की एक महिना सोडायचं, मतं घ्यायची, दुसऱ्या महिन्यात लगेच बंद करायचं पाणी, बोंबलत बसा म्हणायचं. अरे ही नेता आमची नाही ना. आणि हे पाणी देत असताना विचार केला, हे पाणी नाहीये, हे पाणी फुकट द्यायचं आहे आपणाला. जर आमचा तालुका टंचाईमध्ये तुम्ही जाहीर केला असेल तर कॅबिनेटमध्ये मांडलं तर आम्ही पैसे देणार नाही, शेतकऱ्याचे पैसे घ्यायचे नाहीत, तुम्ही मंडळाचे पैसे भरा MSCB ला, पण आमच्या शेतकऱ्याला फुकट पाणी द्या. फुकट पाणी दिलं ना सगळ्यांना, मागं पाणी आलं नाही, फुकट पाणी दिलं आम्ही. आणि हे सगळं करत असताना परत डोक्यात माझ्या विचार आला की काय करायचं, हे किती दिवस चालायचं असं, आज असेल मी उद्या नाहीये मी. पण ह्या गोष्टी करत असताना विचार केला की ही जर स्कीम आपल्याला म्हैसाळ चालवायचं असेल तर हिला काहीतरी बेनिफिट देऊन हिला शेतकऱ्यांना बेनिफिट द्यासाठी ह्या स्कीमला लावायला लागेल आपल्याला. आम्ही कॅबिनेटला प्रस्ताव मांडला, सोलार पॅनलमध्ये ही स्कीम चालवायची, ह्या म्हैसाळची स्कीम सोलारवर घ्यायची आपण. 1580 कोटी दादानी बजेटमध्ये मांडलं, पुकारलं, भाषणात त्यांनी मांडलं, म्हैसाळ योजना 1580 कोटी हे आपण सोलारवर घ्यायची स्कीम ठरलं. जापनीज कंपनीबरोबर MO झाला, टेंडर फायनल झालं. आज 200 किलोवॅटचं आज संकला काम चालू झालं, जतमध्ये संकला काम चालू झालं. जर हे सोलारवर माझी म्हैसाळ चालू झाली तर माझ्या शेतकऱ्याला बिलाचा प्रश्न कायमचा सुटला, प्रश्नच नाही बिलाचा पुन्हा. आणि त्याच्या पुढचा आम्ही विचार केला, जर सोलारवर जशी स्कीम चालली तर माझी म्हैसाळ योजना, माझे कॅनल हे 12 महिने चालले पाहिजेत, ह्या उद्देशाने मी काम करणार आहे. ह्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. रस्ते, मंदिरं, हे ते सभामंडप आप्पा होत जातात, त्यासाठी पैसा भरपूर असतो आपल्याकडे. रस्ता ह्या झाला 4 वर्षांनी परत उघडतो, झालं, बाकी सगळ्या गोष्टी होतो. मगाशी तानाजी सांगितलं छोटं गाव होतं म्हणून एकानं सांगितलं छोटं गाव द्यायचं असलं द्या मतदान, नाही तर तुमच्या समस्या आम्ही सोडवणार नाहीये. त्या एंकुचवाडीला मी ज्यावेळी जत आमदार होतो त्यावेळेला मी त्या फॉरेस्टवरनं इकडनं आलो होतो. आता जो रस्ता आहे तो रस्ता नव्हता, तो रस्ता मी केला. आज परत काम त्याचं एंकुचवाडीचं चालू आहे, आता रिपेअर करतोय आम्ही त्याला. आणि ह्या गोष्टी करत असताना आज आपण जर बघितलं एरंडोली लिंगनूर रस्ता, एरंडोली गुंटवाडी रस्ता, एरंडोली साखर कारखाना, एरंडोली बेडग रस्ता, एरंडोली सलगेर रस्ता, एरंडोली खंडेराज रस्ता, एरंडोली मालगाव रस्ता कामं पूर्ण झाली. कुणाला दिसत नसेल तर चष्मा घालून जावा म्हणावं. आणि हे सगळं करत असताना मगाशी सांगितलं की एवढी कामं आता प्रस्तावित आहेत. आपणाला डाऊट वाटत असेल तर माझ्याकडून त्याचे GR घेऊन जावा सगळे.